नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, 2025चं रक्षाबंधन. आपल्याकडे एका व्हिडिओमधली माहिती आहे जी या सणाची तारीख, शुभमुहूर्त आणि हो, काही विशेष योगायोग पण सांगते.
नमस्कार.
तर आज आपण हेच बघणार आहोत की नक्की काय आहे ही माहिती, म्हणजे 2025मध्ये रक्षाबंधन नक्की कधी, राखी बांधायला चांगली वेळ कोणती आणि हे जे विशेष योग वगैरे आहेत त्यांचा अर्थ काय. चला सुरू करूया का?
अगदी.
आणि या निमित्ताने आपण रक्षाबंधनाचं महत्त्व, पंचांग आणि हो, ती भद्रा, तिचा काय नेमका संबंध आहे 2025च्या सणाशी हे समजून घेऊ.
तर सर्वात आधी तारीख. काय म्हटले व्हिडिओमध्ये?
2025मध्ये रक्षाबंधन आहे शनिवारी 9 ऑगस्टला.
बरोबर. पौर्णिमा तिथी जी आहे ती 8 ऑगस्टला दुपारी म्हणजे साधारण 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होतीये.
ओके.
आणि ती संपते 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी.
अच्छा, पण सण 9 तारखेलाच, कारण उदयतिथी 9ची आहे. बरोबर?
अगदी बरोबर. सूर्योदयाची तिथी महत्वाची असते, त्यामुळे सण 9 ऑगस्टलाच साजरा होईल.
आता येतो महत्वाचा मुद्दा, भद्रा. दरवर्षी ऐकतो आपण की भद्रा आहे, या वेळेत राखी बांधू नका वगैरे. याचं काय?
हो, भद्रा काळात शुभकार्य टाळतात असं पंचांगानुसार मानलं जातं आणि रक्षाबंधनाला अनेकदा ती असतेच.
पण 2025चं काय?
2025साठी चांगली बातमी आहे.
काय आहे?
व्हिडिओनुसार भद्रा पौर्णिमेबरोबरच सुरू होतीये, म्हणजे 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी. पण ती त्याच रात्री म्हणजे मध्यरात्रीनंतर 1 वाजून 52 मिनिटांनी संपतीये.
अरे, म्हणजे 9 ऑगस्टचा सूर्योदय व्हायच्या आधीच भद्रा संपणार?
अगदी. याचा अर्थ 9 ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी दिवसभर भद्रा नाहीये.
क्या बात आहे.
म्हणजे बहिणींना पूर्ण दिवस मिळतोय राखी बांधायला.
हो.
हे खूप महत्वाचं आहे, कारण काही ठिकाणी स्कंदपुराणाचा उल्लेख येतो की भद्रा काळात राखी बांधणं अशुभ मानतात. त्यामुळे 2025मध्ये लोकांना वेळेची चिंता करायची गरज नाही, आरामात सण साजरा करता येईल.
हा मोठा दिलासा आहे खरंच. मग शुभ मुहूर्त कोणता आहे नक्की? दिवसभर बांधता येईल, पण त्यातल्या त्यात उत्तम वेळ.
तर 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदयापासून म्हणजे अंदाजे धरूया 5 वाजून 47 मिनिटांपासून ते दुपारी पौर्णिमा संपेपर्यंत म्हणजे 1 वाजून 24 मिनिटांपर्यंतचा काळ शुभ आहे.
म्हणजे जवळपास 7.5 तास. भरपूर वेळ आहे.
हो, पण यात एक छोटासा मुद्दा आहे, राहू काळाचा.
अच्छा, राहू काळ. तो टाळायला सांगतात ना शुभ कामासाठी.
अगदी. 9 ऑगस्टला शनिवार आहे, तर शनिवारी राहुकाळ साधारणपणे सकाळी 9च्या आसपास सुरू होतो.
किती वाजेपर्यंत?
अंदाजे 9 वाजून 7 मिनिटांपासून 10 वाजून 47 मिनिटांपर्यंत. हा 1.5 तासाचा काळ शक्यतो टाळावा.
ठीक आहे, म्हणजे सकाळी 5:47 ते 9:07 आणि मग 10:47 ते दुपारी 1:24. बरोबर?
हो, अगदी बरोबर. या वेळेत कधी राखी बांधायला हरकत नाही.
हे झालं वेळेचं. पण तुम्ही म्हणालात की काही विशेष योग पण आहेत 2025 मध्ये?
हो, आणि हेच 2025च्या रक्षाबंधनाला अजून खास बनवतंय.
त्या दिवशी आयुष्मान योग आहे, सर्वार्थ सिद्धी योग आहे, सिद्धी योग आणि सौभाग्य योग पण आहे.
अरे वा, इतके सगळे शुभ योग एकाच दिवशी! सर्वार्थ सिद्धी योग म्हणजे तर म्हणतात की कोणतंही काम यशस्वी होतं.
हो, तसं मानलं जातं. आणि इतकंच नाही, त्या दिवशी शनिश्चरी पौर्णिमा आहे.
अच्छा, शनिवारी पौर्णिमा.
हो, चंद्र मकर राशीत असेल, नक्षत्र श्रवण आणि नंतर धनिष्ठा असेल. आणि प्रीती योग नावाचा अजून एक योग पण आहे. म्हणजे शुभ गोष्टींची अगदी गर्दी आहे.
खरंच की. पण व्हिडिओमध्ये याबद्दल अजून काय इंटरेस्टिंग सांगितलंय का?
हो, त्यांनी एक खूप आश्चर्याची गोष्ट सांगितली आहे.
काय?
की असा अनेक शुभ योगांचा जो संगम आहे ना, तो तब्बल 97 वर्षांपूर्वी म्हणजे 1928 साली आला होता.
काय सांगताय? 97 वर्षांनी असा योग येतोय. किती दुर्मिळ!
आहे की नाही? आणि अजून एक गोष्ट आहे.
अजून एक?
हो, ग्रहांच्या स्थितीबद्दल. 9 ऑगस्ट 2025ला ग्रह कसे असतील ते पण सांगितलंय. सूर्य कर्क राशीत, चंद्र मकरमध्ये, मंगळ कन्येमध्ये, बुध कर्कमध्ये, गुरु आणि शुक्र मिथुनमध्ये, राहू कुंभमध्ये आणि केतू सिंह राशीत.
बापरे, एवढी सगळी माहिती! पण यात काय विशेष आहे?
विशेष हे की अगदी अशीच ग्रहांची स्थिती 297 वर्षांपूर्वी म्हणजे 1788 साली जुळून आली होती म्हणे.
297 वर्ष, 1788.
हो, आणि गंमत म्हणजे तेव्हाही रक्षाबंधनाला भद्रा नव्हती.
म्हणजे हे सगळं किती जुळून आले! 2025चं रक्षाबंधन म्हणजे फक्त भद्रा नाही म्हणून नाही, तर हे जे 97 आणि 297 वर्षांनी येणारे योग आणि ग्रहस्थिती आहे, त्यामुळे ही खूपच खास ठरणार आहे.
अगदी बरोबर. तर थोडक्यात काय, 2025चं रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला. दिवसभर भद्रा नाही. सकाळी 5:47 ते दुपारी 1:24 पर्यंत राखी बांधायला उत्तम मुहूर्त आहे. फक्त सकाळी 9:07 ते 10:47चा राहू काळ टाळून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 97 आणि 297 वर्षांनी जुळून येणारे दुर्मिळ योग आणि ग्रहस्थिती ह्या दिवसाला एक विशेष महत्त्व देत आहेत.
खरंच खूपच रोचक माहिती मिळाली आज. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात.
काय?
की आपल्या या परंपरा, आपल्या श्रद्धा आणि हे जे पंचांग किंवा खगोलशास्त्राचं गणित आहे, याचा आपल्या आयुष्यावर, समाजावर, अगदी आपल्या एकूण मानसिकतेवर कसा आणि कितपत परिणाम होत असेल, नाही?
बरोबर आहे. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. चला तर मग आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह.
नक्कीच.